नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नववधूवरांनी भंडारा उधळत, तिरंगा फडकावत ऑपरेशन सिंदूरचा सदानंद विजय उत्सव खंडोबा गडावर केला साजरा. पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचे आणि पाकिस्तानी भ्याड कृत्याचा बदला घेत संपूर्ण आतंकवादी संपुष्टात आणण्याचा आणि धर्म विचारून केलेल्या निष्पाप नागरिकांवर हल्ल्याचा बदला घेण्याकरता केंद्र सरकारच्या निर्णयाचे आणि भारतीय शूरवीर सैनिकांच्या शौर्याचे कौतुक करत यशस्वी झालेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आतंकवादी पाकिस्तानला भारतीय शौर्य आणि धैर्याची ताकद दाखवत मिळालेल्या विजयाचा सदानंद उत्सव साजरा करीत भारतीय लोकदैवत जेजुरीच्या खंडोबा गडावर नववधूवर दाम्पत्यांनी आणि श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त कमिटी, सेवेकरी, कर्मचारी, गुरवगडशी वीर कोळी मानकऱ्यांनी भंडाऱ्याची उधळण करीत हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय, सदानंदाचा येळकोट अशा घोषणा देत आणि भाविकांना लाडू वाटत हा आनंद उत्सव साजरा केला. खंडोबा हे वीरतेचे दैवत असून पुराण काळापासून ते ऐतिहासिक काळापर्यंत अनेक शूरवीर राजे, राजवाडे, सुभेदार, सरदार, क्रांतिकार यांनी युद्धात लढाईत यश प्राप्ती करीत देवाला साकडे घातले आणि ते यशस्वीही झाले असल्याच्या इतिहासाच्या पाऊलखणा आजही पाहावयास मिळतात. याबाबत नुकतेच भुजच्या 1971च्या लढाईत यशस्वी ठरलेले रिअल हिरो निवृत्त विंग कमांडर विजय कर्णिक यांनी पाकिस्तानवर हल्ला करण्याकरता मोदी सरकारला खंडोबाने यशस्वी बळ द्यावे अशी प्रार्थना जेजूरगडावर येऊन देवाला केली होती. या विजयोत्सव आनंद सोहळ्याचे नियोजन मार्तंड देवस्थान विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट विश्वस्त पानसे, पोलीस निरीक्षक हनुमंत भोयटे, बाल अभिनेते दर्श खेडेकर यांनी केले होते. खऱ्या अर्थाचा भंडारा उधळत सिंदूरच्या यशाची यशोगाथा जेजूरगडावर ही आनंद उत्सवात साजरी झाली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे स पियुष सुखदारे.
काही दिवसापूर्वी पहलगाम येथे पर्यटकांवर जो काही भ्याड हल्ला झालेला होता आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये 26 पर्यटकचा मृत्यू झालेला होता. त्याचा बदला म्हणून परवा दिवशी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर हे राबवून यशस्वी केलं आणि त्यामध्ये शेकडो यांचा आतंकवाद्यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते ऑपरेशन सिंदूर जे यशस्वी झालेलं आहे आणि पाकिस्तानला त्यांचा जो काही आपल्याला आतंकवादी हल्ला केलेला होता त्याचा योग्य तो जबाब दिलेला आहे. तर ऑपरेशन सिंदूर जे यशस्वी झालेलं आहे त्याबद्दल मी भारतीय लष्कराचं अभिनंदन करतो.